आलास माळ येथे मावा विक्री जोरात, अन्न व औषध प्रशासनाचे दुर्लक्ष. आलास माळ येथे राजरोसपणे मावा विक्री होत असून याकडे अन्न व औषध प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचं चित्र दिसून येतंय.
शासनाने तंबाखूसह अंमली पदार्थांवर बंदी घातली असली तरी सर्व नियम कायदे धाब्यावर बसून राजरोसपणे मावा विक्री होत आहे. माव्याची विक्री सर्रास पानटपरीतून होत आहे. युवकांमधील गुटखा, मावा खाण्याचे व्यसन दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. लाल बहादूर महाविद्यालयाच्या थोड्या अंतरावरच मावा विक्री जोरात चालू आहे. तोच मावा खाऊन विद्यार्थी महाविद्यालय परिसरात फिरत असतात. आलास माळावरील फुटपाथ, रस्ते, भिंती लालेलाल झाल्याचं दिसून येत आहे. तरुणाईला व्यसनाधीनतेपासून वाचवण्यासाठी संबंधितांनी मावा विक्रीवर बंदी घालण्याची मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शुभम वासकर, गणेशवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.